गेल्या 5 वर्षात देवळाली विधानसभा मतदारसंघात आमदार सरोज आहेर यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर महायुतीच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा दुसऱ्यांदा संधी देण्यात आली असून आहेर यांना प्रचारात संपूर्ण मतदारसंघामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं बघावयास मिळत आहे. देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या आमदार सरोज आहेर यांचा प्रचार दौरा गोवर्धन गाव येथून सुरू झाला. त्यानंतर गंगावरे, सावरगाव, महादेवपूर, जलालपूर, चांशी, वैष्णवनगर, देवरगाव, कश्यपनगर, धोंडेगाव, गाळोशी गावांमध्ये प्रचार रॅली काढून गावातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत सरोज आहेर यांनी आशीर्वाद घेतले. तसेच गावागावांमध्ये महिलांनी औक्षण करून आमदार सरोज आहेर यांचं स्वागत केलं. गेल्या 5 वर्षात आमदार सरोज आहिरे यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर आमदार सरोज आहेर दुसऱ्यांदा विधानसभेत जाणार असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय. प्रचारादरम्यान नागरिकांशी संवाद साधताना आमदार सरोज आहिरे यांनी आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये खूप विकास कामं केली आहेत, परंतु मला अजून देवळाली मतदारसंघामध्ये राहिलेली विकास कामं करायची आहेत आणि देवळाली मतदारसंघाला एक नावलौकिक मिळवून द्यायचं आहे. त्यामुळे आपली साथ मला महत्त्वाची आहे. या निवडणुकीमध्ये आपण मला प्रचंड मतांनी विजयी कराल याचा मला आत्मविश्वास आहे, असंही सरोज आहेर यांनी सांगितलंय. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला अनुक्रमांक 2 घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन यावेळी सरोज आहेर यांनी केलंय.
तर आत्तापर्यंत 5 वर्ष तुम्ही आमदार राहिलात, पण या 5 वर्षाच्या काळात तुम्ही 3 वर्षे आपल्या कोविड काळात गेली आणि खरं म्हटलं तर तुम्हाला जेमतेम 2 वर्षे कामाचे मिळाले आणि या 2 वर्षात तुम्ही जी प्रगती केली, कामाचा व्याप वाढवला, खरं तर तुमचं काम एवढं झटपट पुढे आलं, कारण ज्यावेळेस तुम्ही तुमचा काम करण्याची पद्धत, तुम्ही केलेली कामं ही सगळ्या गावात ज्ञात आहे.
मला माहीत नाही की लोकांनी 30-30 वर्ष या मतदारसंघावर राज्य केलं आणि कशाच्या भरोशावर केलं, का केलं, त्याच्या आता खोलात जाऊन आपल्याला त्या गोष्टीत विचार करायची आवश्यकता वाटत नाही. परंतु एक गोष्ट आहे की जनमताचा आधार करून जनता ही आपला आधार आहे. आपण राज्य जरी करत असलो तर राजा आणि भिकारी हे अशा पद्धतीची जी मतदारसंघाची त्यांनी अवस्था केलेली होती, रस्त्यांची अवस्था असेल किंवा पुलांची अवस्था असेल, काही बालाजी देवस्थानसारखे साखर कारखान्यांचे विषय असतील, 30-30 वर्ष त्यांना अभ्यास करता आला नाही की कोणत्या हेडमधून कोणता निधी आणला पाहिजे.
वारसा देताना जरूर द्या, मुलांना वारसा द्या, मुलींना द्या, ना पुढे अजून नातू नातू पंतू मोठे होत असतील तर त्यांनाही द्या, परंतु कामाचा वारसा द्या. म्हणजे तो एकूण एक क्षण मी का सांगते आहे की कामांची जी जाणीव आहे, जी कामं झाली ना, त्या जाणीवेतून झालेली आहे. आणि ती जाणीव जर आपण जनतेची ठेवली नाही तर ही कामं नाही की ठीक आहे, मी आज विशिष्ट एका समाजाची आहे, विशिष्ट एका जातीची आहे आणि विशिष्ट लोकांचंच काम करायचं, हे जेव्हा आपण डोक्यात एखादा लोकप्रतिनिधी भूत घालून घेतो ना, तेव्हा मात्र त्या जनतेचा ही फसवणूक आहे, जनतेची फसवणूक होते, त्या मतदारसंघाची फसवणूक होते, गोरगरीब मायबाप जनता ही वेठीस धरली जाते. आणि मग डे वन पासून जेव्हा काम करत राहिले तर माननीय अजितदादा यांचा आशीर्वाद हा डे वन पासून माझ्या म्हणजे तिकिटापासून त्यांनी माझं तिकीट फायनल केलं होतं. माननीय पवार साहेबांना त्यांनी सांगितलं की असंही हे देवळालीचं सीट नेहमी पडत असतं, तुम्ही द्या, रिस्क घ्या, काय अडचण आहे, यावेळेस आपण महिलेला संधी देऊ वगैरे. आणि काही रिपोर्ट त्यांच्याकडे गेलेले असतील, मतदारसंघाचे लोकांचं म्हणणं काय आहे, सर्वे काय आहे, त्या माध्यमातून दादांनी.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.